नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 23 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करायची आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड ॲप तुमच्या मोबाईलवर इन्स्टॉल केलंय का? जर ते केलं नसेल तर त्यासाठी जी लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लवकरात लवकर ते ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा, कारण इथून पुढे आता आपण हळूहळू सर्व सर्व्हिसेस या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे हे ॲप लवकरात लवकर इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. ही झाली पहिली आठवण. दुसरी आठवण ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशनची. आपल्याला उद्या म्हणजे शुक्रवार दिनांक 23 मे 2025 रोजी सर्व सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे आणि याची लिंक आज रात्रीच मी ग्रुपमध्ये शेअर करणार आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की हे सेशन जे असतं हे सकाळी 9 वाजल्यापासून सकाळी 10:30 वाजेपर्यंत चालू असतं, ज्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, काय करायचं, कोणती मुवमेंट झाल्यानंतर आपण काय अपेक्षा ठेवू शकतो, याविषयीची माहिती मी त्या सेशनमध्ये देत असतो. तर त्यामुळे उद्याचं सेशन सर्वांसाठी आहे, प्रत्येकाने अटेंड करायला अजिबात विसरू नका. तर हे झाल्या दोन आठवणी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झालं व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकतं याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकता की आज गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. खरं म्हणजे माझी अपेक्षा अशी होती आणि मी सांगितलं होतं की इथून वर जात आहे, इथपर्यंत खाली आल्यानंतर मला असं वाटत होतं की आता वर जाईल आणि तशा प्रकारचं आपल्याला सगळं विश्लेषण मी केलं होतं. जवळजवळ मी असं सांगितलं होतं 70 ते 80% शक्यता अशी आहे की वर जाईल. पण मी हे पण सांगितलं होतं की जर काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं आणि त्यात करून ही लेवल जर ब्रेक झाली, ओके, तर मात्र काय होणार, तर मात्र आपल्याला मार्केटमध्ये एम पॅटर्नचा ब्रेकआउट तयार होईल. कारण इथपर्यंत तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग आलं, परत इथपर्यंत तेजी झाली आणि जर परत खाली जात असताना ही लेवल मोडली तर एम पॅटर्नचा ब्रेकआउट होईल आणि मग आपल्याला खालच्या बाजूनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळेल. आणि आज तुम्हाला जर आश्चर्य वाटेल तर गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर पहिल्या 15 मिनिटातच ती लेवल मोडली, तर त्यामुळे आपल्याला वर जाण्याचं जे काही आपलं हे होतं, अनालिसिस होतं, ते झालं नाही आणि त्याऐवजी खाली गेलं. पण खाली जाताना सुद्धा आपण त्यामध्ये आधीच ठरवलेलं होतं की असं होऊ शकतं आणि तसं झालं तर काय करायचं हे पण मी सांगितलेलं होतं. लाईव्ह मार्केट सेशन आज प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांचं होतं, त्यामुळे त्यांना मी लगेच तिथे दाखवलं होतं की शॉर्ट पोझिशन जर आपण घेतली आहे तर शॉर्ट पोझिशनला आपण टार्गेट किती ठेवलं पाहिजे ते मी आता तुम्हाला पण दाखवतोय. एम पॅटर्नला आपल्याला 1:1 टार्गेट ठेवायला लागतं, साधारणपणे 1:1 टार्गेट इथपर्यंत येतं, 24,530 531च्या आसपास होतं. आणि सुरुवातीला लगेच आलं नाही, म्हणजे तुम्ही इथे बघू शकता ही जी लेवल आहे सुरुवातीला आलं नाही, त्याच्या थोडंसं वरनच एक युटर्न घेतला, मग परत खाली आलं, परत वर गेलं आणि परत इथे एक एम पॅटर्न बनला आणि ह्याच्या ब्रेकआउट नंतर मग उशिरानं, बऱ्याच उशिरानं आपल्याला ही लेवल बघायला मिळाली. तर अर्थात ते खालचं टार्गेट आपल्याला जे ठरवलेलं होतं ते इथे बघायला मिळालं. तर ह्या पद्धतीनं मुवमेंट झाली. आणि त्यानंतर काय झालं, आज एक्सपायरी असल्यामुळे जनरली काय होतं, एक्सपायरीच्या दिवशी सकाळच्या वेळेमध्ये आपल्याला अचानक रिव्हर्सल येतं, बरोबर. तर ते आज झालं नाही. आज काय झालं, आज सकाळच्या वेळेला आपण खाली आल्यानंतर थोडंसं रिकव्हरी झाली, पण लगेचच पुन्हा खालच्याच दिशेनं मुवमेंट झाली. ती आपल्याला दुपारी 2:30 नंतर बघायला मिळाली. 2:30 नंतर अचानक आपल्याला काय झालं, इथे तेजी यायला सुरुवात झाली. म्हणजे ज्यांनी ज्यांनी शॉर्ट पोझिशन घेतल्या होत्या त्या शॉर्ट कव्हर करायला सुरुवात केल्यामुळे ही तेजी यायला सुरुवात झाली. त्यामुळे क्लोजिंग आपल्याला जरी 24,637 वर दिसत असलं तरी ॲक्च्युली क्लोजिंग जे आहे ते 24,610च्या आसपास आलेलं आहे. ओके, म्हणजे आपल्याला काही खूप खाली आलेलं नाहीये, तर हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. आता काय झालंय, आता आपल्याला खूप ऑलरेडी सेलिंग झालेलं आहे. उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्यापूर्वी थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये मी हा चार्ट ओपन करतो, म्हणजे काय होईल आपल्याला थोडं डेली विश्लेषण सुद्धा लक्षात येईल. आता इथे काय झालं होतं, मागे तेजी झाली होती आणि तेजी झाल्यानंतर मागचे 4 दिवस आपण काय होतंय, 4-5 दिवसांपैकी आपण हे पहिले 3 दिवस तर खूप सेलिंग झालं होतं, मध्ये एक आपल्याला थोडंसं वर गेलं. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं ना तर मी तुम्हाला इथे थोडंसं काय करतो, झूम करून दाखवतो वरच्या बाजूला. आता हे पटकन आपल्याला लक्षात येत नाही, पण मी इथे जर दाखवायला गेलो तुम्हाला तर हे सेलिंग झालं इथपर्यंत, त्यानंतर परत वर गेलं आणि परत सेलिंग झालं, बरोबर. आणि तुम्ही जर हे असं जर जोडलात तर इथे सुद्धा तुम्हाला एम पॅटर्न तयार झालेला दिसतोय. मग आता तुम्हाला इथून खाली जाताना एम पॅटर्नचं ब्रेकआउट येणार का, आणि आलं तर मग ज्या पद्धतीनं आपल्याला इथे हे बघितलं होतं त्या पद्धतीचं टार्गेट येणार का, तर ते आपल्याला बघणं आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो, इथे तुम्हाला हे करतो, एम पॅटर्नचं आपल्याला ब्रेकआउट जसं 1:1 काढलं होतं, आपल्याला इथे काय करायला लागेल, इथे ठेवावं लागेल आणि 1:1चं टार्गेट आपल्याला कुठपर्यंत येतंय ते बघावं लागेल. ओके, मी तुम्हाला 1:1चं टार्गेट दाखवतो साधारण कुठपर्यंत येऊ शकतं. हे अंदाजे असतं, तुम्ही एक्झॅक्ट मोजून काढू शकता. साधारणपणे आपल्याला 24,400 पर्यंत खाली आल्यावर 1:1चं टार्गेट येईल असं दिसतंय. 24,400ची म्हणजे 393ची लेवल आहे, 24,393 दिसते, पण मी रफली सांगतो 24,400ची आपल्याला इथे लेवल आहे, बरोबर. आज कितीपर्यंत खाली आलं तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे आपल्याला आजचा लो बघितला तर 24,462 पर्यंत खाली आलंय आणि त्यानंतर 24,600 पर्यंत वर पण गेलंय. म्हणजे जर खाली येणार असेल तर अजून 200 पॉईंट खाली यायला आपल्याला नक्कीच स्कोप दिसतोय, हे आपल्याला डेली टाइम फ्रेमवरनं लक्षात येतंय. आता ओळखायचं कसं की आपल्याला तेजी होणार आहे की नाही होणार आहे, उद्यासाठीचं विश्लेषण कशा पद्धतीनं करायचं, तर एक तर आपल्याला खाली जाणार असेल तर टार्गेट मिळालं, बरोबर. आता विश्लेषण कसं करायचं की खाली येईल का वर जाईल, त्यासाठी कोणत्या लेवल महत्वाच्या आहेत, त्याच्यासाठी मी इथे काय करतो, फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो आणि फिब रिट्रेसमेंट लेवल डायरेक्ट ह्या वरच्या टोकापासून जर खालच्यापर्यंत लावली तर तुम्हाला इथे काय लक्षात येईल, आपण 50%ची लेवल कुठे आहे बघूया. जर वर जायला लागला, आता आपण काय झालंय 23.6%च्या आसपास सपोर्ट घेतलेला आहे, बरोबर. जर समजा वर जायला लागलं तर वर जात असताना आपल्याला ही जी 38.2%ची लेवल आहे म्हणजे 24,712, तर ती आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करेल. त्याच्या वर जायला लागलं तर वर जात असताना आपल्याला इथे 50%ची जी लेवल आहे 24,790ची, तर ते आपल्यासाठी रेझिस्टन्स किंवा टार्गेट म्हणून काम करू शकतं. म्हणजे साधारण आपण जर अंदाजे रफली हे करायचं ठरवलं तर साधारण जर वर जाणार असेल तर वर जाताना आपल्याला 24,700, 24,800 अशा प्रकारची लेवल्स वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. 775 आपण थोडंसं सेफ साईडला ठेवू शकतो. म्हणजे वर जात असेल तर 24,700, 775 ह्या लेवल ठेवू शकतो. इथे काय होईल, ह्या लेवलच्या आसपास जर वर जाणार असेल तर, हा खाली येणार असेल तर मी ऑलरेडी सांगितलंय तुम्हाला, जर खाली इथे वर जाणार असेल तर ह्या लेवलच्या आसपास आल्यानंतर थोडं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर काय होतंय ते बघावं लागेल. कदाचित वर गेलं उद्या तर एवढंच होऊ शकेल, ह्याच्यापेक्षा जास्त काही होणार नाही असं मला वाटतंय. तर हे झालं उद्या काय काय होऊ शकतं, कोणत्या लेवल महत्वाच्या असू शकतात, हे मी तुम्हाला इथनं सांगायचा प्रयत्न केला. जर ओपन फ्लॅट झालं किंवा गॅप डाऊन झालं आणि खाली जायला लागलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं, तर तेही सांगितलंय आपण 24,400 पर्यंत, 393 पर्यंत आपण खाली जाऊ शकतो असं आपल्याला लक्षात आलेलं आहे. तर आता इथे काय झालंय, कोणत्याही दिशेनं, आणि म्हणून मी लाईव्ह सेशनमध्ये नेहमी सांगतो की कुठलीही पोझिशन शक्यतो कॅरी करू नका. कॅरी केली तर अडचण काय होईल, आदल्या दिवशीची पोझिशन वेगळी असते, दुसऱ्या दिवशी ओपनिंग वेगळ्या ठिकाणी होतं. मार्केट ओपन झाल्यानंतर दिशा कळल्यानंतर आपल्याला अगदी व्यवस्थित ट्रेड घ्यायची संधी मिळते. आज एम पॅटर्नचा तुम्हाला अगदी व्यवस्थित ट्रेड घ्यायला संधी मिळाली. तर त्यामुळे जर मागचं बॅगेज तुमच्या पाठीवर नसेल ना, तर तुम्ही फ्रीली त्या त्या दिवशीचं मार्केटचा मूड बघून त्या त्या दिवशीच काय असेल ते ट्रेड घेऊन पूर्ण करू शकता, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला पटलं तर अवश्य घ्या. मी पोझिशनलपेक्षा Intraday ला त्यामुळे प्रेफर करतो. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये उद्या काय होईल हे मी अतिशय विस्तृतपणे तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण बघायला सुरुवात करूया. हे निफ्टीचं मी आता बंद करून टाकतो. बँक निफ्टीमध्ये सुद्धा काय झालं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपली अपेक्षा अशी होती की ज्या पद्धतीने हे वर गेलंय, खाली आलंय, परत वर गेलंय, तर हे जाता जाता इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनवून जाईल. ओके, तर आणि हा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला येईल असं वाटलं होतं, पण प्रत्यक्षात काय झालं, गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यावर खाली आलं, खाली आल्यावर परत वर गेलं, परत खाली आलं. ही लेवल ब्रेक झाल्यानंतर मग काय झालं, मग आपल्याला आणखीनच खाली जाईल असं वाटत होतं, पण त्यानंतर मात्र बँक निफ्टीमध्ये खूपच आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. आणि इथे काय होतं, इथे जरा शंकेची पाल चुकचुकते, ज्या अर्थी इतकं खाली आलंय आणि त्यानंतर मात्र साईडवेज होतंय. कधीही लक्षात ठेवा, selling always fast, selling is always fast, selling कधीही स्लो होत नाही. हे इथे बघा, सेलिंग फास्ट झालं, त्यानंतर रिव्हर्सल आलं. सेलिंग हळूहळू होत असेल ना तर रिव्हर्सल येण्याची शक्यता असते. तर इथे सेलिंग हळूहळू झालं आणि हळूहळू थोडं थोडं हे होत होतं, साईडवेज झालं. इथे थोडी शंकेची पाल चुकचुकली कदाचित याच्यामध्ये. एक तर काय होतं, आता जेव्हा जेव्हा असं होतं, मी तुम्हाला लाईव्ह सेशन बघत असाल तर लक्षात आलंच असेल, तर ह्याला कॉन्सॉलिडेशन असं म्हणतो. या कॉन्सॉलिडेशनमध्ये काय होत असू शकतं, सप्लाय होऊ शकत असतो किंवा म्हणजे ह्याच्यामध्ये ॲक्युमुलेशन होत असू शकतं किंवा आपल्याला डिस्ट्रीब्युशन होत असू शकतं. ॲक्युमुलेशन म्हणजे काय, लोक हळूहळू हळूहळू खरेदी करतायत. डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, लोक हळूहळू हळू सेल करतायत, म्हणजे जाणवू देत नाहीयेत, बरोबर. आणि नंतर काय होतं, जेव्हा त्याचा ब्रेकआउट कुठल्या तरी एका दिशेने येतो तेव्हा कळतं की ह्याच्यामध्ये ॲक्युमुलेशन चाललं होतं का डिस्ट्रीब्युशन चाललं होतं. आपण असं म्हणू शकतो की ह्या एरियामध्ये ॲक्युमुलेशन चाललं होतं, कारण वरच्या बाजूला खूप मोठी मूव आली आणि ती एवढी मोठी मूव आली की जे ओपन झालं होतं ते ओपन त्याचा हाय सुद्धा आपल्याला मोडला. म्हणजे ही जी गॅप तयार झाली होती त्या गॅपमध्ये आपण जवळजवळ गॅप निम्मी फिल केली असं म्हणू शकतो. तर हे झालं निफ्टीमध्ये, निफ्टी बँकमध्ये आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं हे समजण्यासाठी आपल्याला परत एकदा डेली टाइम फ्रेमवर जायला पाहिजे. डेली टाइम फ्रेममध्ये आपण जेव्हा जातोय इथे तुमच्या लक्षात येईल की मागचे काही दिवस आपल्याला बँक निफ्टीमध्ये, आता ही जर लेवल बघितली तर ही सपोर्टची लेवल आहे, पण आपण त्याच्याही थोडंसं वरची लेवल घेऊ. ओके, तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे लेवल घ्याव्या लागतील. तर ह्या 2-3 लेवल ज्या आहेत ह्या आपल्याला फार महत्त्वाच्या आहेत, बरोबर. आणखीन वाढवायच्या झाल्या तर वाढवता येऊ शकतात, पण ह्या 2-3 लेवलला आपल्याला फार महत्त्व आहे. ओके, ह्या 3 लेवलला मधल्या काय महत्त्व आहे, कारण बराच काळ ह्याच एरियामध्ये आपल्याला Trading झालंय. ओके, आणि त्यानंतर खाली आलंय, परत वर गेलंय, परत खाली आलंय. ह्या एरियामध्येच Trading बराच काळ झालेला आहे. आता जोपर्यंत ह्याच्यामध्ये एक ब्रेकआउट येत नाही, म्हणजे आता ह्या लेवल कोणत्या आहेत अगदी बारकाईनं जर आपण बघायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल ह्या लेवल आपल्याला कोणत्या दिसत आहेत. 55,500ची लेवल दिसतेय, 55,500ची लेवल दिसते वरच्या बाजूला, आणि खालच्या बाजूला जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे 55,500 वर झालं आणि खाली जर बघितलं तर 54,500च्या आसपास ही लेवल आहे. तुम्हाला इथे तुम्ही जर बघितलं तर ह्या 1000 पॉईंटमध्ये आपल्याला बँक निफ्टी मागचे बरेच दिवस साईडवेज होताना बघायला मिळालंय. तर त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. ज्या वेळेला ह्याचा ब्रेकआउट होईल त्याच वेळेला आता मोठी मुवमेंट, म्हणजे ह्या 1000 पॉईंटमध्ये आपल्याला जोपर्यंत ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत काय होतंय, खाली आलं की वर जातंय, वर आलं की खाली येतंय, खाली आलं की परत वर जातंय आणि परत खाली आलं होतं आता परत वर चाललंय. म्हणजे अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला साईडवेज होताना दिसते आणि आपण मधोमध असू. आता हे असं का होत असतं, याचं कारण ऑप्शन सेलरनी वरचे आणि खालचे ऑप्शन सेल केलेले असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावर वरच्या बाजूला रेझिस्टन्स बनवलेला असतो, खालच्या बाजूला सपोर्ट बनवलेला असतो. 55,500चा कॉल लोकांनी सेल करून ठेवलेला असणार आहे आणि 54,500चा पुट सेल करून ठेवलेला आहे. त्यामुळे खाली आलं की लगेच वर जायला लागतं, वर गेलं की लगेच खाली यायला लागतं. अशा प्रकारची प्राइस ॲक्शन आपल्याला बघायला मिळते. आता ज्या क्षणी काय होईल, ह्या लेवलच्या बाहेर पडेल, बरोबर, बँक निफ्टी समजा वरच्या दिशेनं पडलं तर मग काय होईल, मग आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळेल. कारण ह्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी शॉर्ट करून ठेवलेले असणार आहे ते सगळे शॉर्ट कव्हर करणार, कारण ह्याच्यामध्ये दोन्ही प्रकारच्या मुवमेंट आहेत, बरोबर. बाईंग पण होतंय आणि सेलिंग पण होतंय, बरोबर. बाईंग जर व्हायला लागलं, ब्रेकआउट आलं तर ज्यांनी बाय केलंय ते तर होल्ड करतील, पण ज्यांनी सेल केलंय त्यांना लॉसेस व्हायला लागतील किंवा प्रॉफिट कमी व्हायला लागेल, त्यामुळे ते एक्झिट करतील. तर त्यामुळे जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच व्होलाटाईल मुवमेंट बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या इंडेक्सकडे जाऊया, ज्याचं नाव आहे सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये काय झालं, जसं निफ्टीमध्ये झालं तसंच झालं. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की आपल्याला एक तेजी झाली, त्यानंतर सेलिंग आलं, परत तेजी झाली होती आणि परत खाली जाताना आपल्याला एक खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं. एम पॅटर्नचा ब्रेकआउटला आपल्याला खूप चांगलं सेलिंग झालं. इथे सुद्धा मी काय केलं होतं, 1:1 टार्गेट घ्यायला सांगितलेलं होतं आणि 1:1 टार्गेट कसं हे करायचं ते तुम्हाला इथे दाखवतो. याच्या खाली आल्यानंतर आपल्याला सेलचा ट्रेड ट्रिगर होतोय आणि आपण स्टॉप लॉस जो लावणार तो हायेस्ट लेवल जी होती त्याचा लावला. आता आपल्याला काय बघायचं आहे, 1:1 कुठे होतंय, तर इथे 0.78 होतंय, थोडंसं खाली घेतल्यानंतर ओके, तर साधारण ह्या लेवलच्या आसपास 80,786, बरोबर, ह्या लेवलच्या आसपास काय झालं आपल्याला हे 1:1चं टार्गेट आलं आणि ते पहिल्या अर्ध्या तासातच आलेलं होतं, बरोबर. अगदी आपल्याला तिथपर्यंत आल्यानंतरच वर गेलं, परत वर एम पॅटर्न बनला जसा निफ्टीमध्ये बनला, इथे बघा असा एम पॅटर्न बनला, ओके, आणि मग परत इथूनही सेलिंग आलं. तर अशा दोन एम पॅटर्नचा आपल्याला टार्गेट खालच्या दिशेने येताना बघायला मिळालं. हे झालं आज काय झालं. आता आपल्याला बघायचं आहे की उद्या काय होऊ शकतं. तर जसं निफ्टीमध्ये सांगितलं तसं आपल्याला इथे सुद्धा काय करावं लागेल, डेली टाइम फ्रेममध्ये यावं लागेल आणि डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला चेक करावं लागणार. आता इथे दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की इथे सुद्धा आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळते. सेन्सेक्समध्ये सुद्धा किंमत आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळते. साधारणपणे तुम्हाला मी इथे काढून दाखवतो. ओके, थोडंसं मोठं करूया. ओके, तर ह्या दोन लेवलच्या आत सेन्सेक्सची किंमत अडकलेली दिसते. खालच्या बाजूला काय आहे, 80,650 ची लेवल आहे आणि वरच्या बाजूला काय आहे, 82,500 ची लेवल आहे. 80,650 आणि वर 82,500 ची. या दोन लेवलमध्ये मागचे अनेक दिवस सेन्सेक्स अडकून पडलाय. आता जोपर्यंत ह्या लेवलच्या खाली, एकच मिनिट, जोपर्यंत ह्या लेवलच्या खालच्या बाजूला ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. जोपर्यंत आपल्याला ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत वरच्या दिशेला मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. तोपर्यंत काय होणार, किंमत खाली आली की वर जाते, वर आली की परत खाली येते, खाली आली की परत वर जाते, वर आली की परत खाली जाते. अशा प्रकारे आपल्याला त्याच त्याच एरियामध्ये किंमत रेंज बाउंड झालेली बघायला मिळते. ब्रेकआउट जेव्हा होईल त्यानंतरच आपल्याला हे बघायला मिळेल की आता खाली जाणार की वर जाणार. तर इथे माझ्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा प्रकारे मुवमेंट होती आणि कशा प्रकारे ह्याच्यामध्ये अडकलेलं आहे. आता ह्या आजच्या दिवसाच्या कॅन्डलचा विचार करायला गेला तर आपल्याला काय दिसतंय, ही हॅमर कॅन्डल आहे. जरी निगेटिव्ह असली तरी ही हॅमर आहे, बरोबर. याला आणि दुसरं नाव काय आहे, हँगिंग मॅन म्हणतात, बरोबर. तर ही आहे मुळात निगेटिव्ह, पण जर ह्याचा हाय ब्रेक झाला तर ही पॉझिटिव्ह सुद्धा होऊ शकते.
तर त्यामुळे उद्या आजचा हाय जो आहे हा उद्या जर ब्रेक झाला आणि व्यवस्थित त्याच्यावर टिकायला लागलं तर तेजी सुद्धा होऊ शकते. मात्र जर आपल्याला आजचा लो ब्रेक झाला तर काय होईल, डबल ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळेल. एक म्हणजे आपल्याला ही जी कॅन्डल आहे त्याचा लो ब्रेक झाला, दुसरं म्हणजे आपल्या रेंजच्या बाहेर चाललंय, तर त्यामुळे तिथे आपल्याला थोडंसं सावध होणं आवश्यक आहे. तर त्यामुळे जोपर्यंत हे काही होत नाही तोपर्यंत आपल्याला मोठी मुवमेंट मिळणं अवघड आहे आणि तोपर्यंत ऑप्शनचा ट्रेड करणं सुद्धा अवघड आहे. इन बिटवीन तुम्ही काय करू शकता, छोटे मोठे स्कॅल्पिंगचे ट्रेड घेऊ शकता. तर हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. मी तुम्हाला जाता जाता काही महत्त्वाच्या सूचना सांगणार आहे. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर सहभागी व्हायचं असेल, आपल्या परिवारात सामील व्हायचं असेल, तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे आपले जे व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत ज्याच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तर त्या जॉईन करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या शेअर मार्केट मराठीचं जे अँड्रॉइड ॲप आहे हे ॲप सुद्धा, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, हे सुद्धा डाउनलोड करणं आवश्यक आहे. आता हे नवीन सदस्यांसाठी झालं. ज्यांनी ऑलरेडी केलंय त्यांना अभिनंदन आहे की त्यांनी ग्रुपही जॉईन केलाय आणि ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल केलेला आहे. जर तुम्ही अजून केलं नसेल तर अवश्य करा. त्याचसोबत तुमच्यासाठी आणखीन महत्त्वाची माहिती अशी आहे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे ते 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे ज्याला आपण FreeCourse म्हणतो, दुसरी लेवल आहे ज्याला प्रीमियम ग्रुप म्हणतो आणि तिसरी लेवल आहे ज्याला आपण पेड कोर्स म्हणतो. तर असे 3 लेवल आहेत. तुम्हाला फ्री कोर्सची माहिती आधी 1 मिनिटात सांगतो. तर फ्री कोर्समध्ये आजचा व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. उद्याचं जे लाईव्ह सेशन असणार आहे सकाळचं हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर आपण 3 अतिशय उत्तम असे कोर्सेस नवीन सदस्यांना उपयोगी पडतील असे फ्री कोर्सेसमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. ते ॲपमध्ये सुद्धा आहेत. ॲप डाउनलोड केल्यावर तुम्ही डायरेक्टली ते कोर्सेस बघू शकता, त्यासाठी कुठलीही फी भरण्याची गरज नाही. त्या फ्री कोर्सेसमध्ये पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. ज्यांना शेअर मार्केटमध्ये अगदी नव्यानं सुरुवात करायची आणि ज्यांना काही माहीत नाही आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असा हा कोर्स आहे. एकदा तो कोर्स कंप्लीट झाला आणि त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आता आपल्याला शेअर मार्केट म्हणजे काय ह्याची संपूर्ण माहिती मिळाली, आता आपल्याला टेक्निकल अनालिसिस शिकायचं आहे, तर त्याच्यासाठी आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा सुद्धा फ्री कोर्स आहे. 15-17 वेगवेगळ्या प्रकारचे जे इंडिकेटर आहेत त्यांची अतिशय इत्थंभूत अशी माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तो दुसरा कोर्स आहे जो फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला उपलब्ध आहे, ॲपमध्ये पण आहे. आणि जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज इथे दिलेल्या नंबरला पाठवू शकता. हे दोनच शब्द टाईप करा असेच्या असे आणि हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सची सर्व माहिती सांगितली जाईल. तिसरा जो फ्री कोर्स आहे तो आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तुम्हाला जर ट्रेडर व्हायचं असेल तर तुम्हाला काय काय तयारी करावी लागेल तर त्याची संपूर्ण माहिती सांगणारा तो कोर्स आहे तर तो कोर्स सुद्धा तुम्ही बघणं आवश्यक आहे. हे झालं FreeCourse विषयी. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर हे दोनच शब्द टाईप करा, प्रीमियम आणि ग्रुप, आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयीची अधिक माहिती सांगितली जाईल. त्यानंतर तिसरी आपली जी सर्व्हिस आहे ती आहे पेड कोर्सेसची. पेड कोर्सचे आता ॲडमिशन ॲपमधनं चालू झालेले आहेत आणि ॲप लॉन्च ऑफरमुळे सध्या त्या कोर्सेसवर खूप मोठा डिस्काउंट दिलेला आहे. तर त्यामुळे ज्यांना आपल्याकडे पेड कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर त्यांना ॲपच्या थ्रू ॲडमिशन घेता येईल आणि ॲडमिशन घेतल्या घेतल्या लगेचच कोर्सचा ॲक्सेस तुम्हाला तिथल्या तिथे मिळू शकतोय. तर त्यामुळे हे झालं आपल्याला पेड कोर्स विषयी. पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा दोनच ह्याचा शब्दांचा मेसेज तयार करा, व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला सर्व माहिती पाठवली जाईल. आपला हा जो कोर्स आहे ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी आणि टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांना एकत्र करून जो कोर्स आहे तो मी ह्या महिन्यात लॉन्च करणार होतो, पण त्याचं कंटेंट डेव्हलपमेंटचं काम सध्या चालू आहे आणि त्याच्यासाठी मी थोडंसं ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत त्याला पुढे ढकलतोय आणि एकदा व्यवस्थित त्याचा कंटेंट डेव्हलप झाला की मगच लॉन्च करेन. त्यामुळे थोडीशी तारीख मी पुढे ढकलली आहे, पण जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कुठल्याही परिस्थितीत तो कोर्स लॉन्च होणार आहे. तर हे सुद्धा मला इथे तुम्हाला सांगायचं आहे. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.